ओ घोडके साहेब.
हा.
अहो, इडली सांबर केली, सकाळ सकाळ खावा. रात्री भजी तुम्हाला खावा घातलं मी.
होय?
हा मग.
आज केले काय?
हा.
अरे, मी गावात नाहीस तर काय असलं करून ठेवलं काय माहित मला काय ते. बघू आता हे मद्रास काय असतंय तसलं ते इडली काय सांबार चटणी.
अहो, कधीतरी चांगलं म्हणत जावा आणि कधीतरी नावजून खात जावा व.
असतं. होय होय होय, बघू बघू, दाखव इकडे चल.
थांबा, दाखवत्या.
लयच काय काय वेगळ्या पद्धतीने असं बघ मांडून अन कोंडून अन दिलंय. अरे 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 अरे. आता खाऊन तर बघतो बाबा.
खावा खावा.
लयच असं पाक ह्याच्यात मांडून आणि हाटी लावून त्यावर करून ठेवलंय.
मग केलंयस तसं म्हटल्यावर.
बर बर, असं आहे काय?
हा.
तरी पण बघतो बरं का.
खावा खावा.
हम्म, हा.
मला वाटलं तोंड वाकडं केलं काय की आज सकाळ सकाळ.
हम्म. त्यामुळे आवाज यायचा असं केलं की.
हा.
हा. हम्म. खातो मग आता हो.
चालते चालते, खावा.
आ, इकडे ये की, बघ सुनानं काय करून ठेवलंय बघ ही. गोल गोल लाड्या, इकडे ये अशी.
काय? काय केलंय रे?
ही बघ की हो.
अरे, इडली केली ती.
इडली आहे का गोल गोल भजी आहेत?
नाही नाही, इडली आहे ती, इडली.
बघा.
बर बर, हे खाऊन बघ कसं झालंय तुझ्या सुनाचं कौतिक बघ जरा.
होय होय होय.
ये इकडे अशी पुढे ये.
काय रे, चांगलं चांगला चांगलं केलंय अरे, सकाळ सकाळ खायचं.
तुला काय बोल म्हणून चांगलं म्हण नको.
नाही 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 नाही, तसं नाही रे.
हा. नाही ना?
नाही.
बघ बघ, खाऊन बघ आधी, खाऊन बघ, खाऊन बघ जरा.
होय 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 होय. खाली बसली.
मी पण बघतो खाऊन. बस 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 बस.
बसती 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 हा.
हा. बस लवकर.
हा, बसली.
तुम्हाला एक आवडत नाही असं सगळ्यालाच आवडत नाही असं होत नसतं या.
हा, सकाळ सकाळ खायचं केलंय.
होय.
बंट्या, आजील दे रे.
हम्म.
दे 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 दे, बघू दे. टाक तू.
त्या काय आमच्या सकाळ सकाळ खात नाही त्या बरं का, त्याच्यामुळे बळजबरी ना त्याला खायला लावायला लागलोय. बरं तर बघा आता कसं झालं या.
सकाळचं खाते.
नाही हो, बघते की, पण जरा चहा घेतलाय आता ती का नाही नको वाटतंय.
हा, चहा असला तर देत जावं बघा आमच्या सासूबाईला.
चहा बा आठवड दिवसाची 1 किलो साखर म्हणलं तर पिन ती चहा करून. पण जेवणार नाही.
बरं बघा बघा.
बघ बघ, खाऊन बघ.
हा, बघती बघती, ही काय घेतलं की आता.
तुझ्या भावाची पोरगी आहे म्हणून चांगलं म्हणू नको.
नाही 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 नाही.
हा.
नाही रे.
तेच म्हणतोय मी.
हा.
नाही, सकाळ सकाळ केलंय खायचं.
ते लय बराबर आहे पण
बरं बघा बघा.
हा.
त्या भावाची पोरगी आहे म्हणून चांगलं आहे म्हणू नको.
नाही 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 नाही.
हम्म.
खावा आधी.
हा, खाल्लं.
होय.
हम्म.
बर.
तर मुंडी घालून खाली कशी मिठी लावली खायची.
<laughs> जरा चव लागली ग.
होय.
हा, चव लागली.
हम्म. हा.
मग खावा मग.
हम्म.
तुम्ही पण खावा आणि आप्पाला पण द्या.
हा.
आता
म्हातार बाबा खाताय आपलं बघा बघ.
आपा जरा आहे, वर आहे.
नाही नाही.
लय वरडले दिवस झाले.
नाही नसलं तर द्या. खाऊ द्या.
नाही नाही, आता खायचं मिठी धरायची आहे. कशाला उपवास आणि उपवास आता म्हातारपणी.
हम्म.
बाद झाले की आता.
काय नाही आता उपास नाही आणि काय नाही.
इथं एवढ्या इडली अजून केले ते. इथं सांबर आहे, इकडं अजून पाणी उकळवायला नाही केलं उकळवायला अजून. तर वर म्हणलं ह्यांना खाऊ घालावे ते, तर वर पोटात ह्यांच्या रात्री पावसानं जेवण गेलं नाही लय.
बघा पावसाचा आनंद वेगळाच. काय म्हणलं काय रोजच आहे.
माणसं शेतकरी आनंदी झाले की बरं का आता.
हा, सगळीकडे पाऊस आहे सगळ्यात.
सगळीकडे पाऊस आहे.
बरं राहू द्या, नाही नाही म्हणत तेव्हा नवऱ्यानं सगळं ताट उडवलं बघा.
एवढं आणलं बा, आता एवढं का मी खाऊ शकत नाही.
का? मग पहिलंच अगोदर येऊन घ्यायचं नसतं इतकं माहिती.
आता एक आता तुम्ही दिलंय सजवून नवऱ्याला खुश करायसाठी. बर म्हणलं आता खातो, खाईल तेवढं खाईल. चांगलं झालं का?
आम्हाला
चांगलं झालंय, चांगलं झालंय.
हम्म.
आम्हाला कोण म्हणतंय का खावा?
चांगलं झालंय पण.
करत करत खाल्लं नाही का?
हा हा, करत करत तसं खाते ते, गरम तोंडाला चटका बसेल की.
काय बायकांचं माहिती तुला पुढं कोण बघत बसले.
होय होय.
परत नुसतं नाव
पुन्हा पुढं म्हणायचं.
परत नुसतं म्हणायचं मी अजून जेवली नाही, मी अजून जेवली नाही.
तर.
बस चला आता तुम्ही पण इडल्या करा खावा. आज रविवार असल्यामुळं, हा रविवार असल्यामुळे केले सकाळ सकाळ काहीतरी नियोजन.
सकाळ सकाळ पावसा पाण्याचं.
हम्म.
चांगलं झालंय, चांगलं झालंय.